Gaon Vichar.
Pathri नगर परिषद अंतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शुभारंभ. पाथरी नगर परिषद अंतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत नाव नोंदणी व मदत कक्षाची स्थापना आज दिनांक तेरा जुलै रोजी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आणखी दोन मदत केंद्राचे शुभारंभ करण्यात येणार आहेत. पहिले मदत केंद्र जुनी महाराष्ट्र बँक पाथरी, तसेच दुसरा मदत केंद्र महात्मा फुले मंगल कार्यालय पाथरी व तिसरा मदत केंद्र बळवंत वाचनालय पाथरी. आवश्यकतेनुसार मदत केंद्रामध्ये वाढही करण्यात येईल, असे नगरपालिका मुख्याधिकारी तुकाराम कदम यांनी सांगितले. सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचावा हा शासनाचा उद्देश आहे. करिता योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच चालू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अ, या अंतर्गत लाभार्थी अ, महिलांचे नाव नोंदणी करून घेण्यासाठी आणि ॲपमध्ये त्यांचं नोंदणीकरण करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे आणि शासनाचे निर्देश आहेत. नगरपालिका स्तरावर पण या बाबतीतले एक ते दोन अ, वार्डनुसार केंद्र, एक ते दोन वार्डामध्ये एक या प्रमाणे अ, मदत केंद्र चालू करावे. त्या अनुषंगाने आपण पाथरी नगरपालिकेतर्फे आज प्राथमिक स्वरूपामध्ये अ, तीन नाव नोंदणी आणि मदत केंद्र चालू करत या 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 योजनेच्या अनुषंगाने. तर त्याचं पहिलं मदत केंद्र आपण अ, या ठिकाणी म्हणजेच अ, जुनी महाराष्ट्र बँक जे ऑफिस आहे, जिथे सध्या आपण एन एल एमचं ऑफिस आहे, या ठिकाणी आपण आज रोजी अ, एक अ, मदत केंद्र आपण चालू केलेलं आहे. त्याचबरोबर आज दुसरे दोन पण मदत केंद्र लगेच आपण चालू करणार आहोत. आणि यानंतरच्या काळामध्ये जशी जशी गरज पडेल तसं आपण हे अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी लाडकी बहीण योजना अ, या मदत नाव नोंदणी करण्यासाठी मदत केंद्र आणि <clears throat> नाव नोंदणी केंद्र आपण जशी गरज पडेल नागरिकाची, जसं मागणी होईल तसं भविष्यामध्ये आपण ते मदत केंद्र वाढवणार आहोत. अ, यामध्ये अ, आपल्या माध्यमातून मी नागरिकांना अशी विनंती करू इच्छितो की आपण त्या योजनेमध्ये जी लाभार्थ्याचे निकष आहेत, जे लाभार्थी या योजनेमध्ये भाग घेऊ इच्छितात, शासनाच्या नियमन अटीमध्ये बसतात, त्या सर्व लाभार्थ्यांनी आपल्या आपल्या परिसरामध्ये अं, आपण तीन सध्या तीन मदत केंद्र चालू करतोय, तर तिथं येऊन आपण नावं नोंदवावे आणि नगरपालिकेला आणि शासनाला मदत करावी. तर याच्यामध्ये दुसरं मग मदत केंद्र आपण चालू करतोय महात्मा फुले मंगल कार्यालय आणि तिसरं मंगल कार्य अं, बळवंत वाचनालय या ठिकाणी आपण तिसरं मदत केंद्र नाव नोंदणी केंद्र चालू करतोय. त्यानंतर जशी गरज पडेल तसं आपण हे मदत केंद्र वाढवतो. त्या मदत केंद्रावर आपण एक ऑपरेटर ठेवतोय, एक नगरपालिकेचा संवर्गाचा कर्मचारी ठेवतोय आणि एक महिला कर्मचारी, असे पहिल्या टप्प्यामध्ये तीन तीन लोकांचा एक आपण स्टाफ ठेवतो.
यावर नागरिकांना जर काही अडचणी असतील तर नगरपालिकेत संपर्क साधून आपली अडचणी आमच्यापर्यंत मांडाव्यात अशी आपल्या याद्वारे विनंती करण्यात येते.